आज आपण पाच मिनिटात तयार होणारी लहानापासून अगदी आजी आजोबापर्यंत सर्वांची आवडती तांदळाच्या पिठाची आंबोळी किंवा ghavane सहज सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहूया. तर हे ghavane अगदी पांढरे शुभ्र, जाळीदार, मऊ लुसलुशीत, कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी पारंपरिक पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर ट्रिक्ससह तुमच्या समोर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपल्याला तांदळाच्या पिठाचे ghavane बनवायचे आहेत. कोल्हापूरमध्ये ग्रामीण भागामध्ये आंबोळी म्हणतात, तर कोकणामध्ये ला ghavane म्हणतात. करायची पद्धत तीच, नावं वेगवेगळी असतात. आता आपण तांदळाच्या पिठाच्या आंबोळ्या कशा बनवायच्या ते पाहूयात. तर त्यासाठी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये घालूयात तांदळाचं पीठ. दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं. यामध्ये आपल्या आवडीनुसार मीठ घालायचं आहे, तर मी यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. यामध्ये घालूया पाणी. एक वाटी पाणी घातलं, दोन वाटी पाणी. पीठ आपण मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये. अजून एक वाटी पाणी घालू. दोन वाट्या पीठ घेतलं तर चार वाटी पाणी घातलेलं आहे. अजून यामध्ये लागलं तर आपल्याला पाणी घालायचं आहे. पाण्यामध्ये असं चांगलं पीठ मिक्स करून घ्यायचं. थोडंसं अजून घट्ट पीठ वाटतं, यामध्ये अजून पाणी घालू आपण. अजून एक वाटी पाणी यामध्ये घालते. ह्या रेशनिंगच्या तांदळाचं पीठ आहे व त्याच्या आंबोळ्या एकदम छान होतात. पण आपण रेशनिंगचे तांदूळ घ्यायचे, कुठलाही जाडा तांदूळ पांढरा शुभ्र आपण घेतला तरी चालेल. जास्त बारीक आपण आंबोळीचं पीठ दळून आणायचं नाही. ज्या पद्धतीने बारीक रवा असतो त्या पद्धतीने आपण हे आंबोळीचं पीठ दळून आणायचं आहे. त्यामुळे एकदम लुसलुशीत अशा जाळीदार आपल्या आंबोळ्या बनतात. म्हणून आपण असं बारीक रवा असतो त्या पद्धतीने आपण गिरणीमधून पीठ दळून आणायचं. अजून थोडं आपण यामध्ये पाणी घालायचं. असं थोडंसं घट्ट जर पीठ असलं तर आंबोळ्या आपल्या एकदम जाड होतात, पातळ होत नाहीत. म्हणून थोडंसं अजून यामध्ये आपण पाणी घालूया. आंबोळ्या बनवण्यासाठी असं परफेक्ट आपलं पीठ झालेलं आहे. तर दोन वाटीसाठी मला बरोबर सहा वाटी पाणी लागलं, आपल्याला जास्त कमी लागू शकतं. तर आता आपण चेक करून पाहूयात की मीठ आहे का बरोबर. मीठ बरोबर आहे, एकही गुठळी यामध्ये झालेली नाही, पाहू शकता. एकदम असं आंबोळीसाठी पीठ तयार आहे. आंबोळ्या बनवण्यासाठी पीठ तयार करून ठेवलं तर आपल्याला खोबऱ्याची चटणी बनवायची. त्यासाठी खोबऱ्याचे काप घेतलेले, दोन ओल्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे व तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. हे आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. चटणी बनवण्यासाठी असं खोबरं मिक्सरला लावून घेतलंय. एकदम अशी बारीक याची पेस्ट करून घ्यायची. छान अशी बारीक याची पेस्ट मिक्सरला करून घेतली आहे. आता आपण याला फोडणी देऊ. चटणीला आपण फोडणी द्यायची आहे. पॅन ठेवलेला आहे, तर त्यामध्ये घालूयात एक पळी तेल. तेल चांगलं कडले की यामध्ये घालू अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्ये घालू अर्धा चमचा जिरे. पाच ते सात कढीपत्त्याची पाने घातली. दोन वाळलेल्या मिरच्या यामध्ये घालू. चिमूटभर हिंग टाकू यामध्ये. गॅस बंद करायचा. खोबऱ्याच्या चटणीमध्ये सर्व फोडणी अशी वतून घ्यायची.
यामध्ये घालून मीठ, अर्धा चमचा मीठ घातलं. छान अशी आपली आंबोळी संगे खाण्यासाठी चटणी तयार आहे. आता आपण आंबोळ्या बनवूया. हा जुना माझा नॉनस्टिकचा तवा आहे, तर यामध्ये आंबोळ्या छान येतात. आपण बिडाचाही तवा वापरला तरी चालेल. मी यामध्येच आंबोळ्या बनवते. तर, तर सुरीला असा मी कांदा खाऊन घेतलेला आहे. सर्व बाजूने असं तेल लावायचं लावूयात आपण. वाटीमध्ये पीठ घ्यायचं, सर्व बाजूने असे सुरुवातीला असं कडनं सोडत यायचं पीठ. छान अशी आंबोळी भाजली की सर्व बाजूने असे या पद्धतीने याचे काठ सुटतात. तर दोन ते तीन मिनिटं आपल्याला आंबोळी भाजण्यासाठी लागते. आंबोळी भाजल्यानंतर पाहू शकता सर्व अशा बाजूने सर्व बाजूने असे काठ सुटलेले आहेत. तर आता आपण आंबोळी परतून घेऊ. आंबोळी परतल्यानंतर थोडंसं तेल लावायचं. यामध्ये आपण कोथिंबीर सुद्धा चिरून टाकली तरी सुद्धा छान अशा आंबोळ्या बनतात. आपल्याला जर जास्त करकरीत आंबोळी पाहिजे असेल तर थोडा वेळ जास्त भाजायची. मऊ पाहिजे असेल आंबोळी तर आपण लगेच काढायची आंबोळी. आंबोळी गरम असताना आपण एका चाळणीवरती अशी काढायची. या चाळणीवरती ओला असल्यामुळे त्यातली हवा निघून जाते व आंबोळी आपली चिकट होत नाही, तर एकदम अशी मोकळी आपली खुसखुशीत अशी आंबोळी होती. गरम गरम आंबोळी यामध्ये यावरती मी टाकून घेते. अशी टाकल्यामुळे सर्व हवा निघून जाते व आपली आंबोळी अशी चिकट होत नाही, म्हणून यावरती आपण चाळणीवरती आपण आंबोळी टाकून घ्यायची. सर्व तव्याला सर्व बाजूने असं तेल लावून घेऊया. आंबोळी बनवताना प्रत्येक वेळेला आपण पीठ असं वरती खाली करून घ्यायचं. पीठ हलवलं नसलं तर खाली वरती पाणी येतं व खाली आपलं पीठ साठून राहतं, म्हणून प्रत्येक वेळेला आंबोळी करताना आपण वर खाली करूनच पीठ आपण वाटीमध्ये घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आता सर्व बाजूने अशी पातळ अशी आंबोळी आपण सोडून घ्यायची. जास्त आपल्याला जाड अशी आंबोळी सोडून घ्यायची नाही, तर पातळ एकदम पातळ पीठ आपण आंबोळीचं सोडून घ्यायचं तव्यावरती. काठ असं सर्व बाजूने असं उचलल्यानंतरच आपण आंबोळी परतायची आहे. त्याच्या आधीच आपण जर आंबोळी परतली तर आंबोळी आपली मोडते, म्हणून सर्व बाजूने अशी काठ सुटल्यानंतर आपण आंबोळी उचलायची आहे. तर छान अशी आपण आंबोळी परतून घ्यायची. सर्व आंबोळ्या मी अशा खरपूस छान भाजलेल्या आहेत. दिवसभर जरी ठेवल्या ही आंबोळी चिकट होत नाही, म्हणून छान अशा आपण ह्या आंबोळ्या खरपूस भाजून घ्यायच्या. आता आंबोळी भाजली, आता आपण काढून घेऊ. आंबोळ्या बनवताना आपण गॅस एकदम मोठाच लावायचा, त्यामुळे सर्व बाजूने अशी आंबोळी भाजते, म्हणून आंबोळ्या बनवताना शक्यतो गॅस आपण मोठाच ठेवायचा. ही आंबोळी छान अशी भाजलेली आहे, पाहू शकता सर्व बाजूने असे त्याचे काठ सुटलेले आहेत. काठ सुटल्यानंतर आपण अशी आंबोळी उचलून घ्यायची.
दोन्ही साईडने सर चांगली अशी आंबोळी भाजली. आता ही आपण आंबोळी काढून घेऊया. सर्व आंबोळ्या करून घेतल्या. तर दोन वाटी मी छोटी आहे दोन वाटी पीठ घेतलं होतं, तर बरोबर त्याच्या नऊ ते दहा आंबोळ्या झालेल्या आहेत. तुम्हीही अशा सहज सोप्या आंबोळ्या नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.